नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक अत्यंत महत्त्वाच्या कायद्याबाबत स्पष्टीकरण करत आहे. तर आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरणाकडे वळतो आहे. केंद्र सरकारने एका मोठ्या कायद्यात केलेला बदल पुढील प्रमाणे पहा. पेन्शन कायद्यात सुधारणा, कायद्यात महत्त्वाचा टर्निंग पॉइंट जाणून घ्या सविस्तर वृत्तांत. या टायटल खाली पती ऐवजी मुलांचे नाव करता येईल पेन्शन अशा प्रकारचं हेडिंग असून नवी दिल्ली तीन एक दोन हजार चोवीस रोजी केंद्र सरकारच्या पेन्शन आणि पेन्शनर्स कल्याण विभागाने यासाठी मंगळवारी परवानगी दिली आहे. यासाठी पेन्शन कायद्यात बदल करण्यात आला आहे. कोणताही वाद निर्माण झाल्यास किंवा अन्य स्थितीत केंद्र सरकारच्या सेवेत असलेल्या महिला कर्मचाऱ्यांना आपल्या कौटुंबिक पेन्शनसाठी पतीऐवजी तिच्या मुलाचे किंवा मुलीचे नाव देता येणार आहे. केंद्र सरकारच्या पेन्शन आणि पेन्शनर्स कल्याण विभागाने यासाठी मंगळवारी परवानगी दिली आणि यासाठी पेन्शन कायद्यात बदल करण्यात आला आहे. केलेल्या बदलाच्या संदर्भात सचिव श्री निवास म्हणाले की घटस्फोटांचे दावे दाखल झालेले आहेत किंवा दाखल आहेत आणि अशा दाव्याच्या संदर्भामध्ये भारतीय दंड विधान अनुसरून दाखल करण्यात आलेल्या सर्व प्रकरणामध्ये महिलांना कायद्यातील या सुधारणामुळे कौटुंबिक पेन्शनसाठी पती ऐवजी पात्र असलेल्या मुलाचे किंवा मुलीचे नाव देता येणार आहे. आमच्या विभागाकडे अशा अनेक प्रकारचे अर्ज आले आहेत. महिला आणि बाल विकास मंत्रालयाशी चर्चेनंतर कायद्यात ही सुधारणा केली आहे. शासकीय महिला कर्मचाऱ्यांच्या पेन्शन बाबत केंद्र सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. आता वैवाहिक वादाच्या स्थितीत महिला कर्मचारी किंवा निवृत्तीधारक त्यांच्या पतीऐवजी कौटुंबिक पेन्शनसाठी वारसदार म्हणून तिच्या मुलाचे किंवा मुलीचे नाव नोंदवू शकतात. आतापर्यंत शासकीय कार्यालयात मृत्यूनंतर पती किंवा पत्नीच्या कौटुंबिक निवृत्तीनंतर दिले जात असे. मृत कर्मचाऱ्यांच्या जोडीदाराला कौटुंबिक पेन्शनसाठी अपात्र ठरत असेल तर किंवा मरण पावल्यानंतर असेल तर अपत्य अथवा कुटुंबातील दुसरा सदस्य पेन्शनसाठी पात्र ठरतो. परंतु आता निवृत्तीधारक कल्याण विभागाने हा पेन्शन बाबत अत्यंत महत्त्वाचा बदल केला आहे. आता पेन्शन कायद्यामध्ये टर्निंग पॉइंट झाला आहे आणि टर्निंग पॉइंट असा झाला आहे की पतीला आपल्या वारसदार म्हणून आपल्या मुलाचं नाव आता देता येईल. त्या संदर्भात असणारा व्हिडिओ आपण स्पष्ट केला. मित्रांनो, आपणास आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks. धन्यवाद.